आमदार आपल्या भेटीला उपक्रमाद्वारे आमदार संजय केळकर हे ठाणेकरांच्या विविध समस्यांचा ऑन the spot निपटारा करतात. सोमवारी भाजपाच्या खोपट कार्यालयात आयोजित उपक्रमांमध्ये नागरिकांनी शिक्षणापासून ते सुरक्षेपर्यंत, सफाईपासून ते निवासापर्यंतच्या पन्नासहून अधिक तक्रारींची निवेदनं सादर झाली. यावेळी सोबतच कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित होते. ठाण्याचे आमदार संजय केळकर दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपाच्या खोपट कार्यालयामध्ये उपस्थित असतात. यावेळी केळकर यांनी सोमवारी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी माजी नगरसेवक सुनेश जोशी, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजप सरचिटणीस सचिन पाटील, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी, विलास साठे, दीपक जाधव, महेश कदम, राजेश गाडे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत अतिक्रमण, पाणी विषय, एस टी महामंडळ, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, सफाई असे विविध विषयांवरील पन्नासहून अधिक निवेदनं यावेळी प्राप्त झाली होती. अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरती बोलून काही समस्यांचे निरसन यावेळी करण्यात आलं, तर काही तक्रारदारांचं प्रबोधनही केलं गेलं. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं की केवळ निवेदनं घेऊन न ठेवता त्याचा योग्य असा पाठपुरावा प्रशासनाकडे करून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न येथे केला जातोय. ठाणे मतदारसंघातील विविध परिसरामध्ये घेतलेल्या आमदार आपल्या भेटीला या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला असून चाळीस हजारांच्या वरती नागरिकांशी या निमित्ताने संवाद साधला आहे. नागरिकांना भेटण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पक्षाच्या जिल्हा कार्यालयात ठराविक वेळेला बसून नागरिकांशी संवाद साधला पाहिजे. आपल्या हक्काच्या माणसाशी बोलत आहोत अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण करता आली पाहिजे, असं देखील यावेळी त्यांनी म्हटलं.
अनेक प्रकारचे विषय ठिकठिकाणच्या भागातील लोक घेऊन आले. की शिक्षणापासून ते सुरक्षेपर्यंत आणि सफाईपासून ते निवासापर्यंत अनेक समस्या लोकांना भेडसावत आहेत. काही वेळेला निरनिराळ्या खात्यातले अधिकारी जे आहेत ते उन्मत्त आहेत, मस्तवाल आहेत, ते त्यांना उभं पण करत नाहीत, गरिबाला त्या ठिकाणी खेटे मारायला लावतात. काही चांगले अधिकारी पण असतात, ते ताबडतोब काम देखील करतात. त्याच्यामुळे जे करणारे नाहीत त्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना देखील आमच्या माध्यमातून आम्हाला योग्य त्या पद्धतीने सांगायला लागतं. पण समस्यांचं निराकरण करणं हे आमचं काम आहे, कर्तव्य आहे. त्यांना विश्वसनीयता वाटते म्हणूनच शेवटी ही मंडळी जी आहे ती आमच्या या उपक्रमामध्ये येत असतात आणि त्यांना पूर्णपणे समाधानी करण्याचा प्रयत्न जो आहे तो आम्ही या माध्यमातून करत असतो. केवळ निवडणुकीला आपण एकदम प्रकट व्हायचं त्या ठिकाणी आणि लोकांकडे भेटायला जायचं, हा या माध्यमातून आपल्याला हजारो लोकांची भेट घेता येते. आणि केवळ एका ठिकाणी बसून नाही, समजा आज आम्ही खोपट कार्यालयात सोमवार आणि शुक्रवार बसतो, आमच्या वैयक्तिक कार्यालयातही आम्ही दहा ते बारा उपस्थित असतो आणि त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष त्या त्या ठिकाणी वस्तीमध्ये किंवा गृहसंकुलामध्ये देखील आमदार आपल्या भेटीलाच्या माध्यमातून रहिवाशांना, नागरिकांना आमचा भेटण्याचा उपक्रम असतो आणि त्या माध्यमातून या भागामधल्या रहिवाशांना देखील एक दिलासा मिळतो त्या निमित्ताने की लोकप्रतिनिधी आपल्याकडे येतोय, बोलतोय, प्रयत्न करतोय. काही वेळेला समस्या पूर्णपणे सुटतात, काही वेळेला बऱ्याच पाठपुरावा करायला लागतो, पण प्रयत्न करणं देखील आपला फायदा असतो. आता आजसुद्धा जवळजवळ शेकड्यांनी लोक येऊन गेले, आताही येतच आहेत आणि प्रत्येकाचं समस्याचं निराकरण करणं, त्याच्याचबरोबर त्यांचं प्रबोधन करणं देखील गरजेचं असतं. तेही करण्याचा आम्ही या निमित्ताने प्रयत्न करत असतो.